राज्यात कुरेशी समाजावरील अन्याय, गोवंश हत्या बंदी कायदा, गौरक्षकांकडून होत असलेली गुंडशाही आणि जनावरांच्या खरेदी विक्रीवरील अनावश्यक निर्बंधांविरोधात तीव्र जनांदोलन छेडले. या आंदोलनात महाराष्ट्र सरकारच्या अन्यायकारक धोरणांचा जोरदार निषेध करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून कुरेशी समाजावर होत असलेला अन्याय आणि गोवंश हत्या बंदी कायद्यामुळे त्यांच्या व्यवसायावर होत असलेल्या परिणामांना वाचा फोडण्यासाठी जमियतुल कुरेशने हे पाऊल उचलले आहे. osmanabad जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुरेशी समाजा व वंचित आघाडीकडून एक दिवसीय आंदोलन धरणे करण्यात आला होता. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीने आंदोलकांना पाठिंबा देत सरकारच्या धोरणांवर सडकून टीका केली. तसेच जनावरांच्या खरेदी विक्रीवर लादण्यात आलेल्या अनावश्यक निर्बंधांमुळेही समाजाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. जमियतुल कुरेशच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला रोष व्यक्त केला. व्हिडिओ पूर्ण पहा. Bureau report, Zam Zam news India.
Osmanabad जिल्ह्यातील सर्व मुस्लिम आणि कुरेशी समाज, त्याचबरोबर या जिल्ह्यातला सर्व बहुजन समाज या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी आहे. या आंदोलनाला उपस्थित असलेले आमचे विश्वासप्पा शिंदे, प्रतापसिंह पाटील, सन्माननीय मसूद शेख, संजय वाघमारे, पृथ्वीराज चिवर, रणवीर इंगळे हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज उपस्थित होण्याचं कारण असं आहे की या जिल्ह्यातला, या osmanabad जिल्ह्याची, osmanabad शहरासह जिल्ह्याची परंपरा अशी आहे की हा जो अन्याय आहे तो अन्याय कुरेशी समाजावरचा नाही. ही अन्याय खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे. गेल्या 2014 पासून या राज्यामध्ये ह्या शेतकऱ्याला, या राज्यातल्या शेतकऱ्याला हालहाल करण्याचं महापाप हे भाजप सरकारनं आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. बंधूंनो, काही लोक असं म्हणतात की हे फक्त वैयक्तिक असं आंदोलन आहे, पण आम्ही असं म्हणतोय की हे आंदोलन या राज्याच्या विकासासाठीचं आंदोलन आज आहे या ठिकाणी. बंधूंनो, जर या कुरेशी समाजाने आमची जनावरे नाही घेतली तर ह्या महाराष्ट्रामध्ये माणसापेक्षा चौपट संख्या ही जनावरांची होईल, माणसापेक्षा चौपट संख्या ही जनावरांची होईल.
हे जास्त करून आंदोलन कुरेशी समाजासाठी नाही, माझ्या शेतकरी बांधवासाठी आहे. आज बघा, हे षडयंत्र आहे.